मग मी असं असं केलं आणि असं धरून फेकलं.
का?
माझी पापडी आहे. गेहूं किसने बोया, किसने बोया, किसने बोया रे गेहूं.
तर नमस्कार, मी खेमो, स्वागत तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्तो, कसे आहात तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर दोस्त, आता सकाळचे वाजून राहिले आहे आठ. तर दोस्त, सकाळ सकाळ चालू मी आता कटिंग करायला. नंबर बी नाही, कोणी नाही, पण दुकानदारच गायब आहे आता.
लाईनी गेली आहे, मशीनी बंद आहे, काय ना कटिंग करून घ्यायची ना.
कोंबडा कट कर बरं, कोंबडा कट, इक कोंबडा कट असा उभे कसं कर. अरे बाप, इकडे बाय, इकडे बाय, डबल इकडे बाय, अब डबल कर ना. तो दोस्तों, मी कुछ असे केस कापले, तर सांगा बरं कमेंटमध्ये कसं दिसून आलं. एक नंबर. तर मी ना आता माझ्या घ दाढी तर घरीच केली आणि थोडंसं कट मारून घेतलं, एक नंबर दिसतं थोडासा. आणि कटिंग दुकानामध्ये केली आणि कटिंगची प्राईस फक्त पन्नास रुपये गावामध्ये. आणि कर संसारले गेलो तर संसारले क कुठं कुठं सत्तर, कुठं कुठं अस्सी, नव्वे, मतलब जसं दुकान तशी क्वालिटी आहे कटिंगची बी. आणि कटिंग बी एक नंबर करते, असं नाही का नाही करत म्हणून नाही, पण गावामध्ये पन्नास रुपयाची कटिंग एक नंबर बनते तरी बी ठीक आहे म्हणा, चालते गावाच्या हिशोबानं. आणि दाढी जमली की नाही जमली सांगा मला. नाही का दाढी असा शेप नाही मारू लागत, मला अजीब लागते म्हणून नाही का. मग घ्या, फक्त मी हे हेवाला काढून घेतो आणि थोडीशी मिशी सेट करून घेतो. आज फक्त मिशी सेट केली, एवढं काढलं आणि ट्रिमरनं बारीक केलं. तर तसं सांगा कसं दिसून आलं, एक नंबर दिसून आला का नाही? आणि टीका पण देवाची पूजा केली होती आणि दोन आणि मग टीका बी लावून घेतला. तो पहिले मी नाही का हिंदीमध्ये व्हिडिओ बनवत होतो, पण हिंदीमध्ये जितके व्ह्यूज ये नाही आणि मला बोलण्यामध्ये बी प्रॉब्लेम होत होती. सोची सोची बोलायला लागे का कसं बोलायचं आहे, का करायचं आहे, कसं होईन म्हणून आणि तर हर एक शब्द सोची सोची बोलायला लागे. आणि मराठीचे कसं आहे, मी आपल्या गावामध्ये मतलब आपल्या गावामध्ये पुरं मराठी बोलते सर्वजण, इकडून तिकडून सर्व मराठीवाले आहे, म्हणून नाही का मराठी चांगली येते. शाळेमध्ये बी मराठी सब्जेक्ट होता मला, पण काय मराठी तितकं शिकवे नाही. ठीक आहे, एक सब्जेक्ट होता बस, ये सर आणि जो लेसन होता तो शिकून दे सर आणि क्वेश्चन जे नोट कर लावे आणि बस चालले जाय. आणि सारे जास्त सब्जेक्ट चार सब्जेक्ट हिंदीचे होते, हिंदीमध्ये होते आणि एक सब्जेक्ट मराठीमध्ये होता. त्याच्याने नाही का मग हिंदी वाचता येते, हिंदी बोलता येते, पण कॅमेरा पुढं बोलले घाबरते माणूस. तो आजपासून सर्वात जास्त व्हिडिओ येईन तुम्हाला पाहायला भेटन मराठीमध्येच. तर आजपासून मी व्हिडिओ बनवणार आहे मराठीमध्येच. तसंच लगेच चार पाच व्हिडिओ मराठीमध्ये बनवले, पण एकूण इकडे आता मराठीमध्ये बनवणार. मराठीमध्ये काय आहे का बोलण्याले थोडं अटकत नाही, काही नाही, बोलू शकतो आपण, बिंदास बोलू शकतो कॅमेरा पुढं. आज नाही का मिरची बाहेरवर टाकले आणि आभार बी आहे, पण तरी काही नाही. तर पण थोडं बहुत निघलं ना हाड, तर मिरची वारून येते आणि याची खेच बी लई सोडून राहिली. तर ह्या दुसऱ्या दिवस मिरची वारवायचा. आता आज लगभग सन घेऊन जा लागेल त्या पारगन आणि आज लगभग वरून जाईल म्हणा पुरे. आणि आज संडे बी आहे, तर संडे दिवशी भीड राहत नाही. शुक्रवारी नेत होतो, पण शुक्रवारी भीड होती, त्या कारणामुळे काही नेलं नाही. तर आज न्यायला लागेल नेले. मस्त कडकड मारून गेली आहे, टमाटोच आहे दोस्त. इथं नाही का बारीक पोटी खेळून राहिले आहे.
माझी पापडी आहे.
<laughs>
आपके स्कूल में झूला लगा है क्या? झूला झूला आई बच्चों के लिए, बट्टे झूला झूला आई रे.
पूरे पागल है, पूरे पागल.
आपके स्कूल के बच्चों के लिए, बच्चों के लिए.
झालं का तुमचं?
नहीं, ये सांगून राहिली नाही त्या.
हा, सांगू बाई.
झूला झूलन आई बाबा आपके स्कूल के बच्चों के लिए.
हा मन बरं आता.
झूला झूलन आई रे, आपके बच्चों के लिए झूला बना दे क्या?
झूला झूला बच्चों के लिए झूला
झूला झूलन आई रे.
आम्हाला video.
Butterfly butterfly where are you going? Butterfly butterfly where are you going? Butterfly butterfly.
त्याच्या पुढं, त्याच्या पुढं, त्याच्या पुढं काय? आ मले मलेच नाही मालूम.
कसं कसं?
Butterfly butterfly
Butterfly butterfly
where are you going?
where are you going?
Out in the garden.
Out in the garden.
Lovely lovely butterfly, dancing dancing,
Lovely lovely butterfly, dancing dancing,
pretty pretty butterfly.
pretty pretty butterfly.
त्याच्या पुढं काय?
त्याला माहित आहे.
त्याच्या पुढं काय मध्ये?
म्हणजे
Lovely lovely
हा, lovely lovely butterfly,
Lovely lovely butterfly,
butterfly butterfly,
butterfly butterfly,
where are you going?
where are you going?
Dancing dancing,
Dancing dancing,
pretty pretty butterfly, beautiful butterfly.
pretty pretty butterfly, beautiful butterfly. बोया किसने बोया किसने बोया रे?
गेहूं किसने कटा, किसने कटा, किसने कटा रे?
हे यांना अलग केलंय. गेहूं किसने बोया किसने बोया किसने बोया रे?
गेहूं हमने बोया, हमने बोया, हमने बोया रे.
गेहूं किसने कटा किसने कटा किसने कटा रे?
गेहूं हमने कटा, हमने कटा, हमने कटा रे.
गेहूं किसने पिसा किसने पिसा किसने पिसा रे?
गेहूं हमने पिसा, हमने पिसा, हमने पिसा रे.
आटा किसने गुता किसने पिसा किसने गुता रे?
आटा हमने गुता, हमने गुता, हमने गुता रे.
रोटी किसने बेली किसने बेली किसने बेली रे?
रोटी हमने बेली, हमने बेली, हमने बेली रे.
रोटी किसने सेकी किसने सेकी किसने सेकी रे?
रोटी हमने सेकी, हमने सेकी, हमने सेकी.
रोटी किसने खाई किसने खाई किसने खाई रे?
रोटी सबने खाई, सबने खाई, सबने खाई रे.
झाला का?
हो.
काय म्हणता शिक्या? अंगावर नको येऊ डायरेक्ट, मग तोंडावर येऊन तुझा.
आपण कधी जाम खाऊ?
गांधीवर लाता खायची आहे का तुले?
नाही, योग तरी खाऊ.
हा, थांब मग. घे जाम घे.
चल पागली दीदी.
आम्ही काय नाही म्हणतो आणि जमकू.
जामच नाही आहे.
हाय.
तुला तर खायचं आहे का?
हाय नाही, एकतरी तोडून घेऊ.
कुठं आहे सांग बरं.
हो का हाय?
थांब, मी आणतो जाम. हे घे, जाम नाही आहे ना, हे हे खाऊन घे, घे. घे, टाक टाक टाक, घे घे घे, घे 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 ना, घे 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 घे.
अडीच पाना खाऊन घे म्हणा. नाही, तूच खा, तूच खा. जा जाम दे, जा.
नाही नाही नाही, घे ना, घे ना.
नाही, जाम दे म्हणलं तर.
खूप चाललं तर जमीन.
हा, जाम दे म्हणलं तर.
होत्या का नाही पाण्यातून उठला आणि का नाही कोणा सांगितलं ना त्याला असं असं पकडून याच्यासारखा इस्तारीसारखा बसला संडासा मंदिर होता, आणखीन उठला असं असं केला. मग मी असं असं केलं आणि असं धरून फेकलं.
का <laughs> त्या भाऊत्या आला?
हागलो हागलो बाय.
हा आला का? हा कुठे गेलता?
कुठे गेलता? छी.
<laughs>
हा, करीन मी. का म्हणता? हा, मी म्हणतो ना, का म्हणतो तू?
हम्म.
तू उतरत का नाही? उतरत नाही, उतरत. तू उतर. मी नाही उतरत आता. तू उतर. मी नाही उतरत. तू उतर. मी नाही उतरत. काहून? काही लंड- अं, प्रदीप दादा माया काही पप्पूशेठ होय का? हो. त्याचं घर होय. त्याचं घर होय. काहून ते पण मी जाम तोडायला आली ना? जाम तोडायला आली का? कोण माया झाड होय? माया झाड होय. सांग बरं का करत तर? सांग लवकर, जा लवकर. कट्टेवाली सदा. समजली का?
अरे चुडेल, हसू नको.
तू चुलेसारखी आहे, तू लवकर जा. अबे लेका, तूच काले बोलावं लावून राहिला मले.
चुडेल.
भाऊत्या कटिंग केव्हा केली तू ना?
आज केली.
हा केव्हा केली?
उद्या केली म्हणा. तो.
अबो मोये मोये करून दाखव, मोये मोये नाचून दाखव.
मी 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 हॅलो पोयम
हो करून दाखव.
पदली
खाली पोय पदली पोटी.
ये ना, वय वय करायला ये ना. मोय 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 मोय
डबल. हां
घड़े में पानी थोड़ा था, कौवे ने डाले कंकड़, पानी आया ऊपर,
थोड़ा था कंकड़, पानी आया ऊपर, ऊपर आने के बाद उसने घटाघट पी लिया.
पंते कृपया आता मी एक कौवा प्यासा था, घड़े में पानी थोड़ा था, कौवे ने डाले कंकड़, पानी.
आता मी
आया ऊपर, कौवा पी गए पानी, हो खत्म हुई कहानी। <laughs> एक कौवा प्यासा था, घड़े में पानी थोड़ा था। एक कौवा प्यासा था, घड़े में पानी थोड़ा था। कौवे ने डाले कंकड़, पानी आया।
ए पुढे हातान टाक.
कौवे ने डाले कंकड़, पानी आया ऊपर, कौवा पी गया पानी, खत्म हुई कहानी।
घुमे खाती हीरो होंडा गाडी खोजली, घुमे खाती हीरो होंडा गाडी खोजली. म्हण बाय बाय म्हण. <laughs> तो दोस्तों, तुम्ही आता पाहिलं असेल का हे पोटी धिंगाणा करते, बद्दा धिंगाणा करते. अगर घरी मी राहिलो तर, अगर सिस्टर राहिली, आई राहिली तर धिंगाणा ना करणार. मी राहिलो तर बाकी, कारण की याला मालूम आहे का दादा राहिला म्हणजे मग आपलं कोणी टेन्शन राहत नाही. लई धिंगाणा करते भोसडीचे. हे आहे घरची मॅगी ना, इले घरची मॅगीच म्हणते ना. हम्म. तो दोस्त, आता पेटपूजा झाली तर आता काम आहे का वरचाच आणि वरचं नाही, आता आभार बी लगेच आला आहे, कारण की कालपासून आभार आहे आणि आभार आलं का थंडी काय, पण काय तुरीला नाही का मोठं घातीक होती हे आभार आलं म्हणजे. पण ढगणा दिसून राहिले, फक्त सूर्य लपला. हां बाई, पटपट मिरची उचलून घे, आभार आला नाही तर मग ते चामटून येते अजून. बॉक्सर के बजाज. तो दोस्तों, आजसाठी इतकंच व्हिडिओ व्लॉगमध्ये. Bye bye.